नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला घेवडा, बटाटा आणि वांग्याची mixbhaji कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. वांग, बटाटा आणि घेवड्याची भाजी करण्यासाठी मी इथे कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये कांदा घालून घेऊयात. कांद्यासोबत मी कढीपत्ताही घालून घेते. इकडे कांदा आपला ट्रान्सपरंट झाला की त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. आपला कांदा इथे ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. मी एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतला होता आणि मीडियम साईजचा टोमॅटोही मी इथे चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो आपला सॉफ्ट होईपर्यंत आपण हे परतायचं आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालून घेऊया. मिठामुळे आपला टोमॅटो पटकन सॉफ्ट होईल. या भाजीमध्ये मी शेंगदाण्याचा कूट आणि थोडासा जवळा घालणार आहे, त्यामुळे ही भाजी एकदम अप्रतिम अशी लागते, एकदम सुंदर लागते चवीला.
हे पहा, टोमॅटोही आपला इथे सॉफ्ट झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूया. एक मोठा चमचा लाल तिखट आणि एक छोटा चमचा मी इथे हळद घेतली आहे, ते आपण इथे घालून घेऊया. त्यासोबतच एक छोटा चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ आणि तिखट तुमच्या आवडीनुसार, चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी अर्धी वाटी घेवडा घालणार आहे. आज माझ्याकडे भाजीला काही नव्हतं, थोडासा घेवडा होता, तीन चार वांगी होती, त्याचीच आता मी अशी mixbhaji करते. पण जवळा आणि शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे ही भाजी एकदम मस्त लागते चवीला. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आता यामध्ये आपण वांगी आणि एक बटाटा घेतलेला आहे मी, ते घालून घेऊया. तीन चार वांगी होती आणि एक बटाटा छोटासा मी घातलेला आहे. हे काळे पडू नये म्हणून मी पाण्यामध्ये भिजत ठेवले होतं. आता हे बटाटा आणि वांग यामध्ये घालून घेऊया. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. ही भाजी मी एकदम सुकी नाही बनवणार, थोडंसं यामध्ये पाणी ठेवणार आहे अंगापुरतं. चला, आता आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. यामध्ये आता मी पाणी घालून घेते. साधारण मी एक ग्लासभर इथे पाणी घालून घेतलंय. आणखी मी अर्धा ग्लास पाणी घालते, म्हणजे एकूण दीड ग्लास मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपण या-, यावर झाकण घालून हे शिजू देऊया. पहिल्यांदा आपण यामध्ये जवळा घालून घेऊया. हा एवढा जवळा घेतलेला आहे मी, भाजून धुवून घेतलेला आहे स्वच्छ पाण्याने. आता पहिल्यांदा हा पण घालून घेते मी. शेंगदाण्याचा कूट मात्र आपण शेवटी घालणार आहोत. पुन्हा आपल्याला हे आता मिक्स करावं लागेल.
एवढी छोटी वाटी भरून मी इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता यावर आपण झाकण ठेवूयात. झाकण ठेवून दहा पंधरा मिनटं आपण ही भाजी शिजू देऊयात. पंधरा मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेऊयात. आपली भाजी इथे शिजलेली आहे. आता आपण यामध्ये दाण्याचा कूट टाकूयात. हे पहा, एवढी वाटी भरून मी शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही भाजी सुकीही करू शकता, पण आमच्या घरात सर्वांना अशीच भाजी आवडते, थोडीशी ओलसर अशी, थकथकीत अशी. आता थोडंसं आपण याला उकळी आली आणखी थोडी, पुन्हा आपण गॅस बंद करूया. एक दोन मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. इथे माझी घेवडा आणि वांग बटाट्याची mixbhaji झालेली आहे. मी आता गॅस बंद करून घेते झाकण ठेवून. इथे आपली वांग बटाटा घेवड्याची mixbhaji खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खमंग, खस खुसखुशीत, मसालेदार, चटपटीत, झणझणीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.